याच वयात होतं, दुसऱ्या वयात होत नाही ना मग. ते हात पाय दुखतात, काही होतं, माणसाला
हा.
पुन्हा प्रगती पुढं करते.
त्रास होतो ना मग.
रामकृष्ण हरी माऊली. पाठच्या 2 वर्षांमध्ये मी दिंडीमध्ये जे एक्सपिरियन्स केलं त्याच्यानुसार मी वारकऱ्यांना काही प्रश्न विचारले की त्यांना काय वाटतं, काय बदल झाले पाहिजे येणाऱ्या काळामध्ये, जेणेकरून तरुण पिढी अजून प्रमाणामध्ये वारीत येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, तुम्हाला व्हिडिओचा शेवट नक्कीच आवडेल.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आई, कसा होता तुझा वारीचा एक्सपिरियन्स?
चांगला होतो.
सगळ्यात जास्त काय आवडलं तुला आपल्या वारीत?
चालणं.
चालणं आवडलं. आणि एखादी अशी गोष्ट जी तुला वाटते की बदल झाला पाहिजे?
समध्यांनी चांगलं राहावा, शिस्तीत चालावा.
शिस्तीत चालावं.
हा, मध्ये चालतात असं लाईन धरावा, दोन दोनची, तीन तीनची.
अच्छा.
हा.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. ही सातवी बारी.
त्याच्यामधलं सगळ्यात आवडतं तुमची एखादी गोष्ट काय आहे? तुम्ही 7व्या वेळा आलात.
हो, आवडती गोष्ट म्हणजे चालण्याची, चालायला, दिंडीत बघायला, मजा बघायला.
एखादी गोष्ट जी तुला असं वाटतं बदल झाला पाहिजे येणाऱ्या फ्युचरमध्ये?
हा, अशी जास्त चावचाव करू नये, जास्त आपण शिस्तीत घरी राहतो असं राहावा, आपण घरी कसे वागतो असं वागावा. कसंही वागून कसं जमल, आपण दिंडीत चालू आहे आपलं समाज आहे असं समजायचं.
इंदू बबन आंबोरे, मैमळून.
पहिलेच वर्ष या दिंडीमध्ये येण्याचं?
या दिंडीतल्या तर आता सगळ्याच वस्तू आवडीच्या आहे, कारण की सगळे देवाला चालले म्हणजे ते सगळे आवडीचेच आहे आपले. त्याच्यात नाव कशाला ठेवायचं? चांगले तरुण लोक आहे, करायलाच पाहिजे दिंडी.
हम्म.
म्हातारे लोक आता समजा माग पडणारच आहेत ना.
हा.
मग तुमच्यासारख्या चालवायची ना समोर, आणि चांगली वाटतं पुन्हा.
हा.
याच वयात होतं, दुसऱ्या वयात होत नाही ना मग. ते हात पाय दुखतात, काही होतं, माणसाला
हा.
पुन्हा प्रगती पुढं करते.
त्रास होतो ना मग. हा, प्रगती वाढते, बदल व्हायलाच पाहिजे पुन्हा त्याच्यात.
हा ना.
कसं की आता समजा म्हाताऱ्या लोकांना समजलं, पण तुमच्यासारख्या तरुणांना उघड्या याच्यावर नाही आंघोळ करा वाटत पुन्हा, नाहीतर माणसं असतात सोबत, पोरं सोरं, ते लेडीजकडे पाहतात ना मग.
हम्म. बरोबर आहे.
ते काय म्हणे, गावातली मुलं बघतात तुझ्याकडं, बघतात का नाही? आणि ते काय पाहतात? बाईची आबरूच पाहतात ना ते. वारी नाही बंद होत, पण मग लोक कमी येतात ना. लोक कमी दिसले वारीत समजा, तर मग आपण काय म्हणतो, नको बाई, त्या वारीत लय लोक कमी, नको जायला तिकडं.
हा.
आता आपल्याला गंज वाटतं खायची पियाची व्यवस्था आहे, पण ती संडासची बाथरूम हे नाही आहे ना याच्यात.
बरोबर.
ते पाहिजेच ना. तुमच्यासारख्या तरुणांना तर नक्की पाहिजे, अवश्य. आम्हाला नसलं समजा आम्ही कुठं करू शकतो, पण तुम्ही नाही करू शकत. पण मग नाईलाजानं जसं आपण म्हणतो की जाऊ दे बाई, आता आपलेच आहेत सगळे लोक, पण सगळे आपले नसतात. मनावानी म्हणणं मनम्या पाहिलं वाडूळ, उपसला जिरान पाणी निघलं गडूळ, ते गडूळच असतं.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. लक्ष्मीबाई बाबुराव चौधरी, गाव दहीगाव.
कितवी वारी होती?
तिसरी.
एखादी गोष्ट जी तुम्हाला खूप आवडते?
आवडते सगळेच आपल्या आवडीचे, कोणाला नाही म्हणता, पण जसं आपल्या आपल्या मर्जीनं आपण असं मग
एखादी गोष्ट जी तुम्हाला वाटते बदल घडला पाहिजे भविष्यामध्ये, कोणती गोष्ट आहे ती?
हा, भविष्यामध्ये बदल घडला पाहिजे, म्हणजे तुमची प्रगती पुढे चालली पाहिजे चांगली. आमचं झालं आता.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण. माझं नाव बबन भोरे, महिमळवरून आलो.
किती वर्ष झाले तुम्ही वारी करताय?
7 वर्ष झाले. या दिंडी वर्ष पहिलंच वर्ष आहे.
त्याच्यामध्ये एखादी खूप आवडली अशी कोणती गोष्ट आहे?
सर्व पद्धतशीर असल्यामुळं सर्व आवडच याच्यात.
भविष्यामध्ये बदल घडला पाहिजे ह्याच दिंडीमध्ये नाही, वारीमध्ये, अशी कोणती गोष्ट आहे?
हा, सर्व पद्धतशीर आहे, काही अडचण नाही.
हा, होऊ द्या. आता आपण बघतो वारीमध्ये बऱ्याचदा 90% जे लोक आहेत ते वयस्कर आहेत, राईट?
हा, हो, वयस्कर
मग तरुणांनी वारीमध्ये यावं याच्यासाठी काही संदेश आहे?
यायला पाहिजेत, पण हे डंगरे डुंगरे कसे रिकामे राहतात. चला पोरायला या वाटत नाही दिंडीमध्ये.
हा,
जवानपणातच तीर्थयात्रा हे व्हायला पाहिजेत, पण ते संसाराचा व्याप मोठा खराब आहे.
केलं पाहिजे.
ते ज्याच्या ज्याच्या नांदातच असतात सर्व. नाही, इथं काय एकदा सवय लागली की अडचणच नाही. थंड्या पाण्यानं घरी बिन करू शकतो माणूस, इथंही करू शकतो. पण ते कसे सुकोशी असतात.
खाली झोपायचं म्हटल्यावरती लोक येणार.
<laughs> हे वारीचं म्हणल्यावर करावंच लागणार आहे.
ज्योती नवनाथ अडसरे, माझं गाव नारायणगाव, तालुका जुन्नर.
आजी तुम्हाला असं वाटतं बदल झाला पाहिजे भविष्यामध्ये ज्याच्यामुळे अजून लोक येतील, ह्याच दिंडीमध्ये नाही, बेसिकली वारीमध्ये?
बदल राहण्याची सोय वगैरे, जरा थोडंसं टॉयलेटचे वगैरे प्रश्न असतात तेच, बाकी नाही काय.
हा. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
किती वर्ष झाले तुम्ही वारी करताय?
आता 22 वर्ष.
22 वर्ष.
हां,
आणि ह्या दिंडीमध्ये किती वर्ष आहे तुमचं?
ह्या दिंडीमध्ये आज 19 वर्ष.
विशिष्ट खासियत काय वाटते, म्हणजे आवडती गोष्ट काय?
हे सोहळा चाललाय, हे एकदम आनंदात चाललाय, त्याच्यामुळे हेच आवडतं मला, बाकी काय.
बरं. आणि अशी एखादी गोष्ट जी तुम्हाला असं वाटतं की भविष्यामध्ये बदलली पाहिजे, चेंज केली पाहिजे, ह्याच दिंडीमध्ये नाही, वारीमध्ये?
हां, बदल हाच घडला पाहिजे की लोकांनी चांगलं वागावा, चांगलं राहावा. परंतु काही लोक जरा थोडी काही काही थोडं करतात जरा याच्यासारखं, त्याच्यामुळं काय आहे की थोडा विस्कळीतपणा होतो, पण येत्यात जागेवर परत असं.
माझ्या हिशोबाने माहिती काय वाटतं बदल काय घडले पाहिजे?
हां
आता घरी कशा आपल्या सगळ्या सुखसुविधा असतात, म्हणजे स्वच्छता असते, टॉयलेट बाथरूम असतं, गरम पाण्याने आपण आंघोळ करू शकतो.
हां हां, बरोबर,
चला थंड पाणी तर घरी पण करू शकतो, इथं पण करू शकतो.
करू शकतो. हां
पण पर्सनली मला असं वाटतं महिलांसाठी स्नानगृह असले तर बरं होईल, म्हणजे अजून तरुण पिढी येईल.
हां हां
कारण कसं असतं ते आपल्याला घरामध्ये सगळं व्यवस्थित भेटतं, त्याच्यामुळे ते सोडून आपल्याला असं इथं झोपणं वगैरे बऱ्याचदा लोक प्रिफर नाही करत, त्यांना आवडत नाही.
हां, आवडत नाही.
तर थोडं राहण्याचा जर आपला बदल घडला तर अजूनही लोक येऊ शकतात. ह्याच दिंडीत नाही, वारीमध्ये.
कुठलं कुठलं
हा, असं मला वाटतं. कारण बघायला गेलं तर 90% पेक्षा जास्त वयस्कर लोकच असतात दिंडीमध्ये.
बरोबर. आता एवढं सुविधा करायच्या म्हणल्यावर शक्य नाही होत.
बरोबर आहे. हळूहळू ते बदल होतात.
शक्य हा हा आले.
जसं की पहिले बाथरूम नव्हते, आता बाथरूम आले.
हा, किती दिवस ते त्रास होता.
हा, रस्त्यावरतीच करायचे लोक.
हा, मग ते आले त्याच्यामुळं ते एकदम जरा चांगलं झालं आणि असं थोडं बदल होत जायला पाहिजे, एकदम होऊ शकत नाही.
बरोबर. नाही, बरोबर. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.